अगदी दोनच वस्तूपासून बनणारा आणि मधापेक्षा पण भारी लागणारा, मधासारखाच म्हटलं तर चालेल, इतका टेस्टी वर्षभर तुम्ही हा साखर आंबा घरात करून ठेवू शकतात. पराठ्यासोबत, थालीपीठसोबत, डोशासोबत, पोळीसोबत, कशासोबत पण खासाल तरी पण तो टेस्टीच लागेल. आंबट गोड इतकी मस्त याची टेस्ट असते की वर्षभर आपण घरामध्ये आंबा ठेवू शकतो. तर चला अशाच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Manju's Art and recipeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण परफेक्ट मेजरमेंटनुसार रेसिपी बघणार आहे. मी 2.5 ते 2 किलो आंबे घेतलेले आहे आणि ते स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे. अगदी पाण्याचा एक थेंब पण आंब्याला राहिला नाही पाहिजे, इतके स्वच्छ आपल्याला आंबे पूर्ण पुसून घ्यायचे आहे. मी आंबे आज 2 प्रकारचे घेतलेले आहेत. 5 ते 6 आंबे मी केशर घेतलेले आहे आणि 7 ते 8 आंबे मी गावरान आंबे घेणार आहे. माझ्याकडे आंबे थोडे जास्तीचे होते त्यामुळे मी सर्व आंबे धुवून पुसून ठेवलेले आहे. पण परफेक्ट मेजरमेंटसाठी मी तुम्हाला सांगत आहे की मी किमान 15 ते 20 आंब्याचा आज साखर आंबा बनवणार आहे. आता मी सर्व आंब्याची साल काढून घेणार आहे. आणि हे बघा, माझ्याकडे किसणी पण आहे आणि हे बघा, साखर आंब्यासाठी माझ्याकडे स्पेशल हे किसण्यासाठी आहे. त्यामुळे काय होतं, हे जे साखर आंबा हे खूप असा जाडसर आणि लांब असा निघतो. त्यामुळे साखर आंबा ज्यावेळेस बनतो ना त्यावेळेला खूप मस्त त्यावेळेस आंब्याची टेस्ट त्या साखर आंब्यात लागते. कारण की जे मी कटर आणलेला आहे त्यामधून जाड असा किसणीने किस निघून येतो. तर चला आता याप्रमाणे मी सर्व आंब्याची साल काढून घेणार आहे. आणि शक्यतो आंब्याची साल हीच याप्रमाणे काढली तर मस्त तुमचा आंब्याचा किस तयार होईल. बघा, माझा जो किस आहे तो किती लंबा लंबा आणि थोडंसं जाडसर तयार झालेला आहे. त्यामुळे साखर आंब्याला ना खूप मस्त टेस्ट येते आणि जे आंब्याचं पाणी आहे ते बिलकुल बाहेर निघत नाही. शक्यतो किसणीने काय होतं, थोडंसं आंब्याचं पाणी बाहेर निघतं, त्यावेळेला तुम्ही ते आंब्याचं पाणी साईडला काढून टाकलं तरी पण चालेल. पण मी ज्या किसणीने किसलेलं आहे त्यामुळे एकदम लांब लांब मस्त मस्त असे स्लाईस तयार झालेले आहे आणि पाणी बिलकुल याला सुटलेलं नाही. आता मी या आंब्यासाठी किमान 2 किलो साखर आज वापरणार आहे आणि साखर टाकल्यानंतर हे पूर्ण आंबा याप्रमाणे मिक्स करून घेणार आहे. यानुसार साखर आणि आंबा मिक्स झाल्यानंतर आपण गॅसवरती ठेवणार आहे आणि हळूवार चमच्याच्या साहाय्याने त्याला हलवून घेणार आहे. हे बघा, अगदी 10 मिनिटातच त्याला उकळी आलेली आहे आणि बघा किती पातळ असा हा आपला साखर आंबा तयार झालेला आहे.
साखर आंब्यामध्ये साखरेचे प्रमाण जर या पद्धतीनुसार असेल तर एकदम परफेक्ट साखर आंबा बनतो आणि त्याला रंग बघा उकळी आल्यानंतर हळूवार मस्त असा लालसर तयार होतो. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्यावेळेस तुम्ही चाचणी चेक करता त्यावेळेला हे बघा परफेक्ट यानुसार तुमची चाचणी तयार झालेली पाहिजे. यानुसार चाचणी तयार झाल्यानंतर किमान तुम्हाला 5 मिनटं साखर आंबा उकळून दिला तरी पण चालेल. हे बघा मी त्यानंतर 5च मिनटं हा साखर आंबा उकळून घेतलेला आहे. मला साखर आंबा शिजण्यासाठी किमान अर्धा ते पाऊण तास लागलेला आहे. मी कमी गॅसवरच हा साखर आंबा सुरुवातीला शिजवला होता, नंतर हळूवार थोडासा वाढवला आणि यानुसार साखर आंबा तयार झाल्यानंतर मी गॅस बंद करून ठेवलेला आहे. आणि साखर आंबा थोडासा कोमट झाल्यानंतर एका परातीमध्ये थोडंसं पाणी घेऊन मुंग्या वगैरे काही जर असेल तर त्यामध्ये जाऊ नये म्हणून मी पाण्याची परात घेतली, त्यावरती एक ताट झाकण ठेवलं आणि थंड होण्यासाठी साखर आंबा हा ठेवलेला आहे. अगदी साखर आंबा मी एक दिवस त्यामध्येच पातेल्यामध्ये ठेवलेला होता. त्यानंतर तो काढला आणि एका बरणीमध्ये हा साखर आंबा भरून घेतलेला आहे. एक छोट्या काचेच्या किंवा तुम्ही प्लॅस्टिकच्या पण बरणीमध्ये भरून ठेवला तरी पण चालेल, कारण की वर्षभर जर तुम्हाला मोठ्या साईजच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं असेल तर तुम्ही प्लॅस्टिकची पण बरणीमध्ये भरला किंवा काचेच्या भरला तरी पण चालेल. आणि यानुसार आजचा आपला साखर आंबा एकदम टेस्टी टेस्टी असा तयार झालेला आहे. साखर आंबा परफेक्ट येण्यासाठी साखर आंबा जर आंबट असेल तर थोडंसं साखरेचं प्रमाण तुम्ही जास्तीचं टाकू शकतात. शक्यतो 2.5 किलो आंब्यासाठी तुम्ही 2 किलो साखर टाकली तर परफेक्ट असा तुमचा साखर आंबा तयार होईल. असाच साखर आंबा तुम्हाला जर वर्षभर ठेवायचा असेल तर माझा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. मस्त खा, मस्त रहा. Thank you.